नगर परिषद, नगरपंचायत, त्याचबरोबर पंचायत समिती, जिल्हा परिषद यांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. राजकीय पक्ष, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात तयारी करताना देखील दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघ देखील महत्त्वाचा ठरतो. या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील काही गावांचा समावेश आहे. त्याचबरोबर उत्तर सोलापूर तालुक्यातील काही गावांचा या मतदारसंघात समावेश आहे. नुकत्याच ज्या विधानसभा मतदार निवडणुका ज्या पार पडल्या, यामध्ये माजी आमदार रमेश कदम यांच्या मुलींना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली होती, परंतु ऐनवेळी त्यांची जी उमेदवारी होती ती रद्द करण्यात आली आणि राजू खरे यांना उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीत राजू खरे हे आमदार झाले. परंतु माजी आमदार रमेश कदम यांना मानणारा वर्ग या मोहोळ मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे माजी आमदार रमेश कदम यांची देखील महत्त्वाची अशी भूमिका या मतदारसंघात राहणार आहे. यामध्ये मोहोळ नगर परिषदेची देखील निवडणूक होणार आहे आणि या नगर परिषदेत माजी आमदार रमेश कदम काय भूमिका घेतात, त्याचबरोबर ते स्वातंत्र्य निवडणूक लढवतात की अन्य पक्षाबरोबर आघाडी करतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याकडे कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं देखील लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील जी गावे आहेत, उत्तर सोलापूर तालुक्यातील जी गावे आहेत आणि मोहोळ तालुक्यात जवळपास 6 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत, त्यामध्ये रमेश कदम काय भूमिका घेतात, स्वतंत्र निवडणूक लढवतात किंवा युती आघाडी करतात, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माजी आमदार रमेश कदम हे केव्हा मतदारसंघात सक्रिय होतात, कधी एंट्री करतात, याकडे कार्यकर्ते, पदाधिकारी लक्ष लागून राहिलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.